गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मी गावाला आले आहे, माझ्या भावाचं लग्न आहे, त्यामुळे हळदीचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच. आणि हा व्हिडिओ आहे ज्या दिवशी मेहंदी काढायची आहे, म्हणजेच लग्नाच्या 3 दिवस अगोदरचा व्हिडिओ आहे हा. सकाळचे 9 वाजले होते, तर आम्ही उठलोय. जे बाकीचे आमचे घरातले सगळे उठलेत, पण आम्ही, माझी बहीण आणि आम्ही आत्ताच उठलोय आम्ही. आता आम्ही आंघोळ करून नाश्ता करायला बाहेर जाणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. किती छान वातावरण आहे सकाळचं, गावाकडचं, शांत पक्ष्यांचा आवाज. तसं शहरामध्ये असं नसतं. इथे आम्ही चाललोय आता नाश्ता करायला, माझी बहीण आणि मी आणि आमची मुलं. ते नवरदेव बघा गाडी चालवतोय. इथे जवळच आहे, 1 किलोमीटरवर. आम्ही मिसळ खायला आलो. त्यानंतर दुपारी आम्ही जेवलो आणि आराम केला. हा व्हिडिओ, हा टायमिंग म्हणजे मला वाटते 5-6 वाजले असतील. मुलं खेळत होते. आता मी गडहिंग्लज जेवायला जाणार आहे, त्यामुळे आवरलं होतं. गावातच जायचं आहे पाहुण्यांच्या इथे. ते माझी बहिणीची मुलगी आहे सानू. ती म्हटली मावशी मला व्हिडिओत घे, म्हणून तिला घेतलं होतं. ते मुलं खेळत होती, आम्ही थोड्या वेळाने निघणार होतो. आम्ही 8:30 वाजता गेलो होतो जेवायला. गावातच आहे त्यामुळे थोडं लेट गेलो. ते बहिणीचा मुलगा आहे, चावी घेऊन पळत होता गाडीची.
बंद कर व्हिडिओ.
त्यानंतर आम्ही मेहंदी काढायला बसलो होतो. इथे माझ्या बहिणी आहेत, नवरदेवाच्या हातावर मेहंदी काढतात. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ म्हणजे लग्नाच्या आदल्या दिवशीचा आहे. मांडव टाळे असतात आमच्या इकडे, प्रत्येक गावाची पद्धत वेगळी असते.
म्हणजे भावकीच्या लोकांनी आंब्याचे डहाळे आणि लिंबाचा पाला, म्हणजे लिंबाच्या झाडाच्या फांद्या आणायच्या आणि मांडवावरती टाकायच्या, त्याला मांडव डहाळे म्हणतात. इथे आमच्या घरातले सगळे माणसं आहेत, म्हणजे चुलते वगैरे सगळे बाहेर बसलेत. ते वाजंत्रीवाले आलेले आहेत. गाणी चालू होती स्पीकरवर, त्यामुळे मी तो आवाज नाही घेतला, कॉपीराईट येतं म्हणून, त्यामुळे मी बॅकग्राऊंडचा काहीच आवाज घेतला नाही, व्हॉइस ओव्हर देते. इथे नवरदेव आहे, फोनवर बोलतोय. त्यानंतर दुपारी हे गोंधळ भराडे आलेले आहेत. आता गोंधळाचा कार्यक्रम आहे, म्हणजे जागरण करतात त्या पद्धतीत असतं हे, पण हे शॉर्टकट म्हणजे 1-1.5 तासाचं असतं फक्त. आदल्या दिवशी असतं हे गोंधळाचं, ते घट भरतात, ते चालू होईल. ते वारे येतो असतो. नंतर गडिंगनेर येणार आहे मामाचं. आमच्या इकडे आदल्या दिवशी पूर्ण दिवसभर कार्यक्रम असतो. इथे वारी चालू आहे. प्रत्येक देवाची वारी असतात, खंडोबाची, अंबाबाईची, काळूबाईची, लक्ष्मी आईची, प्रत्येक देवांची वारी असतात. ज्यांची वारी येतात त्यांची मग वारी येतात इथे वाजल्यावर. हा कार्यक्रम झाल्यानंतर आता हे सगळं त्या भराडी लोक असतात ते उचलतात, म्हणजे सगळं घेऊन जातात त्यांना. इथे माझ्या चुलता आणि चुलती आहे, नाना नानी. हे सगळं चालू आहे, ते काढून घ्यायचं.
त्यानंतर इथे ह्याला बड्यान म्हणतात, हे देवाचं असतं, हे आमच्या इथे करतात. पाटीमध्ये हे सगळं कुरडया, पापड्या, पापड बरंच काय काय असतं. हे पाटीमध्ये ठेवायचं, नैवेद्य असतात. आणि त्याच्यामध्ये पाषाणाचा दिवा असतो, म्हणजेच दगडाचा दिवा असतो, तो लावून ठेवायचा दिवस रात्र. म्हणजे लग्नावरून आपण घरी असतोपर्यंत दुसऱ्या दिवशी हा दिवा चालू पाहिजे, विझला नाही पाहिजे. त्यामुळे तेल संपल्यावर घालत राहायचं. आणि ज्या दिवशी आपण लग्नाला जाणार आहे त्या दिवशी पूर्ण दिवा फुल भरायचा, म्हणजे घरी असतोपर्यंत दिवा ते लागलेला असला पाहिजे, भिजला नाही पाहिजे. इथे माझ्या चुलत्या, आज्या ह्या सगळ्या आहेत. ह्याला बड्यान म्हणतात. हे बड्यान भरायचं काम चालू आहे. प्रत्येकाचं वेगळं असतं देवाक वगैरे. आमचं ह्या पद्धतीने असतं. हे मुसाळा असं उभं करतात दोन बाजूनी आणि असं ठेवतात दोऱ्यांनी बांधून. आणि ही पाटी ठेवायची, त्याच्यात दिवा लावून ठेवायचा आणि सुपामध्ये देव ठेवायचे. आता आम्ही गडेंगणार आले, तिकडे गेलोय. इथे आमच्या आत्या सगळ्या, माझी बहीण, मी, माझी भाऊजे, माझ्या चुलत्या, आम्ही सगळे असं फोटो काढत होतो. शॉर्ट व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवरती, मी गाणं टाकलेलं आहे. त्यानंतर इथे गडेंगणार आहे, मामाचं आलेले आहे. आता हे वाजवत आम्ही नेणार. हा व्हिडिओ पूर्ण नाही घेतला. इथे खूप छान होतं, कारण कोणच व्हिडिओ घेत नव्हतं, सगळे नाचत होते, त्याच्यामुळे मी व्हिडिओच नाही घेतला. इथे डायरेक्ट लग्नाचा व्हिडिओ घेतला आहे मी, मला वेळच नव्हता हळदीचा व्हिडिओ घ्यायला आणि घरून निघताना पण वेळच नव्हता, कारण मोबाईल मी ठेवून दिला होता आणि कुठे ठेवला आहे हे पण सापडत नव्हतं. त्यामुळे मी शोधण्यात वेळ न घालवता, बॅगमध्येच होता पण मी काही एवढं बघत नाही बसले, म्हटलं जाऊ दे, त्यामुळे मी व्हिडिओच नाही घेतला. घरून निघताना घ्यायला पाहिजे नव्हता. आणि हळदीचा पण नाही घेतला, सप्तपदी वगैरे काहीच नाही घेतलं. डायरेक्ट इथे लग्नाचा व्हिडिओ घेतला आहे. नवरा नवरी इथे आत येतात ते लग्नासाठी. आता इथे आम्ही सगळ्या, माझ्या चुलत बहिणी आहेत, माझी बहीण, आम्ही सगळे आता येतोय. भाऊ आहेत माझे तिकडे, चुलते वगैरे सगळे आमच्या घरातले आहेत, नवरदेवाचे मित्र. ते समोर गाणं लागलेलं आहे. ह्याचं पण कॉपीराईट येतं, त्याच्यामुळे नाही घेतलं मी हे बॅकग्राऊंडचा आवाज.
पूजेचा व्हिडिओ मी सेपरेट करणार आहे, कारण खूप मोठा होतो आहे हा व्हिडिओ. तो पण व्हिडिओ बघा, तो मी उद्या टाकणार आहे पूजेचा. जेवढं शक्य झालं तेवढा व्हिडिओ घेतला आहे मी, त्यामुळे माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.